छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर देश चालतो. त्या महाराजांच्या पुतळ्याची विटंबना राहुरी शहरात झाली, हे राहुरीकरांचे दुर्दैव आहे. पोलीस प्रशासनावर कुठल्या संघटना व पक्षाचा दबाव असेल तर तो दबाव झिडकारून महाराजांचा अवमान करणाऱ्या आरोपींना बेड्या ठोका. अख्खा महाराष्ट्र पोलीस प्रशासनाच्या पाठीशी उभा राहील, असे प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केले. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज संपूर्ण राज्यात उत्साहात साजरी होत आहे. मात्र राहुरी येथे सर्व पक्षीयांच्या वतीने पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त करत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे बोलत होते. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेला एक वर्ष पूर्ण होत आले तरी आरोपींना अटक करण्यात पोलीस प्रशासनाला अपयश आहे. या घटनेच्या निषेधार्थ शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने राहुरी पोलीस ठाण्याच्या आवारात शिवजयंती साजरी करून प्रशासनाचे लक्ष वेधले. रवींद्र मोरे म्हणाले की शिवाजी महाराजांची विटंबना करणारे आरोपी सापडलेच पाहिजे. दबक्या आवाजात चर्चा आहे की आरोपी कोण आहेत हे सर्वांना माहीत आहे, तरी आरोपींना अटक होत नाही. महाराजांमुळे हिंदवी स्वराज्य अबाधित आहे, त्या राजांची विटंबना होते. या घटनेमागे कोणत्या पक्षाचे लोक आहेत, असा प्रश्न मोरे यांनी प्रशासनाला केला. देवेंद्र लांबे म्हणाले की घटनेनंतर शिवप्रेमींनी शांततेच्या मार्गाने राहुरी तालुक्यासह शहर बंद ठेवून आपला निषेध नोंदवला होता. त्यावेळी प्रशासनाने आरोपींना तात्काळ अटक करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र या घटनेला आता वर्ष पूर्ण होत आले तरी पोलीस प्रशासनाला आरोपींचा सुगावा लागलेला नाही. प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे शिवप्रेमींमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. यावेळी पत्रकार राजेंद्र वाडेकर, मच्छिंद्र गुंड, प्रकाश पारख यांनी आपले मनोगत व्यक्त करून आरोपींना अटक करण्याची मागणी केली. प्रसंगी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, राजूभाऊ शेटे, अक्षय तनपुरे, कांतीलाल जगधने, सतीश बोरुडे, राजेंद्र खोजे, रवींद्र मोरे, ज्ञानेश्वर गाडे, नरेंद्र शिंदे, राजेंद्र बोरकर, संतोष आघाव आदींसह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या घटनेच्या निषेधार्थ महिलांच्या वतीने प्रशासनाला निवेदन दिले. लवकर आरोपींना अटक न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
निश्चितपणे <clears throat> उभ्या महाराष्ट्राला मान शरम खाली मान शर्मिला जर अशी घटना तर आमच्या राहुरी शहरामध्ये वर्षभरापूर्वी घडली. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला काळं फासलं गेलं, खरं तर त्यांच्या विचाराला काळं फासण्याची कृती होती. आणि हे पोलीस प्रशासनाचं मोठं अपयश आहे की एक वर्ष होऊन देखील अजूनपणे काहीच तपासामध्ये प्रगती होत नाही.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कोणती गोष्ट या महाराष्ट्रामध्ये मोठी नाही आणि त्यांचा अवमान होत असताना जर पोलीस प्रशासनाकडून अजून काहीच तपासामध्ये गती होत नसेल तर खरं आपल्या सर्वांची खाली मान शर्मेने खाली जाण्यासारखी घटना आहे. तुम्ही देखील मी साधारणपणे मागच्या वर्षी तीन चार दिवस उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस मला वाटतं ॲडिशनल एस पीच्या हस्ते ते उपोषण सोडवायला आले होते आणि काही दिवसात आम्ही याचा छडा लावू अशी त्यांनी आश्वासित केलं होतं. पण मात्र वर्षभर झालं हे प्रशासन मात्र गांभीर्य या गोष्टीचं खरं कुठंतरी दिसत नाही. शिवाजी महाराजांपेक्षा कोणती गंभीर गोष्ट, त्यांच्या अपमानापेक्षा कोणती गंभीर गोष्ट या महाराष्ट्रामध्ये असू शकते आणि असं कितपत गांभीर्य पोलीस प्रशासन तर नाही, परंतु सरकार देखील तितपत गंभीर नाही असंच यावरून खरंच दिसतंय आपल्याला.
प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.